घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सोळा सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता जानकी सांगत असते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका. म्हणजे हिने कोर्टामध्ये साक्ष दिली होती आपल्या वडिलांच्या विरोधात आणि आपल्या वडिलांच्या विरोधात साक्ष दिल्यानंतर मग हिने काय केलं, मग ही इकडे आता येऊन तिच्या वडिलांनाच भेटते. म्हणजे हिच्या इतकी फितूर कुणी असू शकते का? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, असं आपण कायद्याने काहीच बोलू शकत नाहीये, ही त्याचे वडील आहेत आणि त्यामुळे ती त्यांना भेटायला नक्कीच येऊ शकते. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब खरं तर या सगळ्यामध्ये कायद्याने काहीही निर्णय घेऊ शकत नसतात, कायद्याने ते काहीही प्रकारे बोलू शकत नसतात आणि त्यामुळे ऐश्वर्याने याच गोष्टीचा फायदा घेतलेला असतो. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जानकी एक काम करूया, आपण इकडून निघून जाऊया, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत तो जानकीचा हात आपल्या हातात घेतो. त्याच वेळेला चिडलेली ऐश्वर्या तो हात झटकन काढून घेते आणि हात काढून ती म्हणते, ऋषिकेश काय चाललंय तुमचं? म्हणजे खरं तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी परस्त्री आहे, परस्त्रीचा हात धरणं ही गोष्ट एकदम चुकीची आहे. परस्त्रीचा हात का धरलात? कारण आता तुमचं सोबत माझं लग्न होणार आहे आणि आपल्या दोघांचं लग्न होत असताना तुम्ही जानकीचा हात धरणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण कितीही झालं तरी सुद्धा ही आता परस्त्री आहे, त्यामुळे तुम्ही तिचा हात सोडा. आणि ती सांगायला लागते, डाडा आमचं लग्न ठरलेलं आहे. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणायला लागतात, वा पोरी वा, तुम्ही दोघं जण एकदम लक्ष्मीनारायणचा जोडा शोभताय. काय ऋषिकेशराव, आमचे जावई होताना तुम्हाला आनंद होतोय ना? तुम्ही एकदम छान धूमधडाक्यात लग्न करा, आमचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ऋषिकेश, घरी जा आणि जरा आराम करा. कसं आहे ना, आता लवकरच हळदीचा मेहंदीचा प्रोग्राम सुरू होणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला एकदम फ्रेश असलं पाहिजे. जा तुम्ही सगळ्यांनी आता इकडे घरी जा. असं म्हणत ती सौमित्र आणि ऋषिकेश या दोघांना तिकडून ती पाठवते. दोघं जण तिकडून निघून गेल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या आपल्या वडिलांच्या सोबत आता बोलायला लागते आणि वडिलांच्या सोबत बोलत ती सांगायला लागते, डॅडा तुम्ही आता बघा यापुढे मी काय करते ते. असं म्हणत मग मात्र आता इकडे तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतात आणि त्यानंतर ती त्याच्यावरती काम करत असते. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा बोलत असते सारंग सोबत आणि नेमकं आजीने ऐकलेलं असतं, हा सारंग असं हे वाक्य शेवटचं ऐकल्यावरती आजी आता सुमित्राला सांगायला लागते, काय ग कुणाशी बोलत होतीस? यावरती सारंग हे नाव मी ऐकलं. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, अगं आई काय बोलतेस तू, असं कुणी मेलेल्या माणसासोबत बोलू शकतं का? म्हणजे हा मला बोलायची खूप इच्छा आहे पण कसं काय मी बोलू शकतो? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, आजी अगं असं काय करतेस तू, मला कितीही खोटं बोलवण्याचा बोलण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी ऐकलेलं आहे, मी सगळं ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच एक सुमित्रा म्हणते, अगं आई नाही, म्हणजे मला खूप वाटत होतं की मी आता फोनवरती बोलावं पण तसं काही घडत नाहीये, कारण कसं काय बोलू मी सारंगसोबत. यावरती आजी म्हणते, अगं कसं काय म्हणजे काय? मी कानाने ऐकलं. यावरती सुमित्रा रडण्याचं नाटक करते आणि आई मला खरंच बोलावंसं वाटतं म्हणून मी हे सगळं करत होते. यावरती ती म्हणते मला बघू दे तो फोन. आणि मग ती फोन हातात घेते आणि तू कुणाला शेवटचा नंबर डायल केला होतास ते बघितल्यावरती मला कळेल ना तू कुणाशी बोलत होतीस असं ती म्हणते. आणि लगेचच आता इकडे ती नंबर डायल करते. इकडे सारंग काही बोलणार त्याच्या आधीच आजी हॅलो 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 असं म्हणते आणि त्यावेळेला सारंग म्हणतो अच्छा आजीने कॉल केलाय का? आणि त्यानंतर मग आता सारंग काहीच बोलत नाही आणि तो गप्पच बसतो, कारण आजीला आपलं गुपित कळेल म्हणून. त्याच वेळेला मग आता आजी म्हणते सुमित्रा अगं असं काय करतेस, मला कळतंय तुझं दुःख, म्हणजे कसं आहे ना तुला या सगळ्यामध्ये असं वाटतंय की आपण सारंगसोबत बोलावं, सारंग आपल्या समोर यावा आणि आपण त्याला मिठी मारावी, त्याच्याशी बोलावं आणि त्यासाठी तू हे सगळं नाटक करते आहेस, ही गोष्ट मला समजतीये. म्हणजे कसं आहे, पण आत्ता तुला रडत बसायची गरज नाहीये, कारण आत्ता घरामध्ये आनंदाचं वातावरण येणार आहे आणि त्यासाठी तू आता आनंदी असलं पाहिजेस. काही झालं तरी सुद्धा तुला हा आनंद घेता आला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुला या सगळ्यामध्ये आनंदी राहता आलं पाहिजे. कारण कारण काहीही झालं तरी सुद्धा तू तू ना आता इकडे ऐश्वर्याला सून म्हणून घरात आणतेस ना, आणि तुला बोलावंसं वाटलं ना तर तू माझ्याशी बोल ना, मी आहे की नाही, मी आहे तुझ्यासोबत कायमच राहणार आहे असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सुमित्रा म्हणते हो आई तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी बोलेन असं म्हणत मग सुमित्रा निघून जाते. इकडे सारंग फोन कट करतो आणि थोडक्यात वाचलो, हॅलो बोललो असतो तर खूप मोठा गोंधळ झाला असता असं विचार करायला लागतो. तोपर्यंत सुमित्रा पण सुटकेचा निश्वास सोडते, बरं झालं आईला काही समजलं नाही, नाहीतर माझं काही खरं नव्हतं असं ती विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना इन्स्पेक्टर साहेब जानकी ऋषिकेशला सांगायला लागतात, हे बघा या अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आपण ऐश्वर्याला अटक करू शकत नाहीये, ती खूप हुशार आणि शातीर आहे, तिला काही झालं तरी सुद्धा पकडणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये, पण हे ऋषिकेश तुम्हीच करू शकता, म्हणजे काही झालं तरी तुम्ही तिच्यावरती लक्ष ठेवू शकता, तिच्यावरती लक्ष ठेवून तुम्ही आता या सगळ्यामध्ये विचार करू शकता. काही झालं तरी सुद्धा ती काय कुरघोड्या करते, ती काय नवीन कारस्थानं करते, हे जोपर्यंत तू तुम्ही घरामध्ये आहात ना त्याच वेळेला तुम्हाला ते समजेल. जर तुम्ही घराच्या म्हणजे घराच्या बाहेर शोधण्याचं काम केलं तर कदाचित तुम्हाला या गोष्टी कळणार नाहीत. त्यामुळे त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही घरातल्या घरातच या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करा. आता हळद आणि लग्न या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याचसाठी तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्ही तिच्यावरती बारीक लक्ष ठेवा, ती काय हालचाली करते, ती कुठे चुकते, ती काय चुकते, हे जोपर्यंत आता इकडे तुम्हाला कळत नाहीये तोपर्यंत.
तोपर्यंत तुम्ही आता तिकडून हालचाल करायची नाही, असं ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे जानकी सांगायला लागते, ठीक आहे, आपण तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे, पण ऐश्वर्या खूपच शातीर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा तिचा तो साथीदार, तो साथीदार तिच्यासोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता आपण खरंच काहीच करू शकत नाही आहोत. यावरती त्या साथीदाराला तुम्ही कुठे पाहिलं असं ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेब विचारायला लागतात त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली की तो साथीदार तो साथीदार आता इकडे आमच्या इकडे हळदीच्या दिवशी सुद्धा आला होता, हळदीच्या दिवशी आला होता आणि मी त्याला पाहिलं आणि त्यावेळेला तो पळून गेला. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही सगळीकडे नीट आता इशारा ठेवला पाहिजे, सगळीकडे नीट आता बघितलं पाहिजे आणि त्याच वेळेला तुम्हाला समजेल की त्या ऐश्वर्याची काय कारस्थान आहे. डोळे उघडे ठेवून तुम्ही आता पहा, डोळे उघडे ठेवून ज्या वेळेला तुम्ही पाहाल त्याच वेळेला त्याच वेळेला तुम्हाला समजेल की ती ऐश्वर्या काय नवीन कारस्थान करत आहे. असं म्हटल्यावर ती मग आता जानकी ऋषिकेशला पोलिसांनी इशारा दिलेला असतो. इकडे तोपर्यंत माया आता स्केच काढण्यासाठी बसलेली असते. ज्या वेळेला माया स्केच काढण्यासाठी बसलेली असते त्यावेळेला तिला आता लताबाई कशा पद्धतीने म्हणजे जानकी माझी कशी आहे, काय आहे हे सांगत असते आणि ती सांगते माझी जानकी गोड आहे. त्यावरती मग आता इकडे माया सांगते, असं कसं मी स्केचवरती काढणार, तुम्ही नीट पद्धतीने मला आता स्केच सांगा ना. आणि त्यावरती मग आता ती कसं नाक आहे तिचं, कशी आहे, साडी नेसते, हे अशा छोट्या छोट्या डिटेल्स ज्या वेळेला मग आता ती सांगायला लागते त्यावेळेला आता इकडे सगळ्या डिटेल्स कळाल्यावरती लगेचच मग इकडे आता ती स्केच काढायला लागते. पण आता ज्या डिटेल्स इकडे सांगत असते लता त्याच्यावरून स्केच काढणं कठीण असतं, पण तरीसुद्धा माया हुबेहूब स्केच काढते आणि लताला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. लताला या गोष्टीची खूपच हे वाटतं की मी तर तुला साध्या सोप्या पद्धतीने काही सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तू तू तरी इतकं हुबेहूब स्केच कसं काढलेलं आहेस, मला खरंच काही कळत नाहीये, असं ते म्हणायला लागते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आणि त्याच वेळेला लता म्हणते, हुबेहूब सेम टू सेम माझ्या मुलीसारखं स्केच कसं काय तू काढू शकलीस, आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे माया म्हणते, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं ना त्याच पद्धतीने मी स्केच काढलेलं आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे माझी मुलगी सेम टू सेम अशीच दिसते असं ती म्हणायला लागते आणि मायाचं कौतुकसुद्धा करायला लागते. इकडे जानकी खूपच उदास असते. त्यावेळेला ऋषिकेश तिकडे येतो आणि ऋषिकेश तिला सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जानकी तू इतकी छान दिसतेस ना. जानकी म्हणते, मी छान दिसणारच ना, माझ्या नवऱ्याची मेहंदी आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तू स्वतःला त्रास करून काही घेऊ नकोस, काही झालं तरी सुद्धा हे बघ, हे लग्न खोटं आहे, ही मेहंदी खोटी आहे. यावरती जानकी म्हणते, पण माझ्या मनाला नाही ना समजत, माझ्याच नवऱ्याच्या मेहंदीमध्ये मी तिकडे येऊन आता मिरवणं हे कितपत योग्य आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघा मला खूप त्रास होतोय. हे सगळं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काही झालं तरी सुद्धा जोपर्यंत आपल्याला तुझी आई सापडत नाहीये तोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करायचं नाहीये. तुझी आई भेटली ना की मग त्या ऐश्वर्याला धडा शिकवूया. नेहमीच हे बोलणं चालू असताना इकडे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्यावरती ऋषिकेश तुम्ही या रूममध्ये काय करताय असं विचारायला लागते. म्हणजे आता ही जानकी तुमच्या रूममध्ये काय करते? हा म्हणजे मला माहिती आहे की तुमची ही एक्स वाईफ आहे. जरी तुमची ही एक्स वाईफ असली तरीसुद्धा आता ती तुमची एक्सच आहे. त्यामुळे माझ्या माझ्या मला सोडून दुसरं कोणाशी बोलण्याचा तुम्हाला खरंच काही अधिकार नाही आहे असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, हे बघ आणि ते बघ, मला काही ऐकायचंच नाही आहे. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी आता तुमच्या दोघांना एकत्र बघू शकत नाही आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही दोघंजण एकमेकांच्या सोबत आता राहायचं नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो ऐश्वर्या. त्यावरती मग आता लगेचच ती म्हणते, हे बघा मी तुम्हाला म्हटलं ना की मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता या जानकीच्या रूममधून बाहेर जा, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून बोलायचं नाही, तुम्ही दोघांनी काही करायचं नाही आहे, काही झालं तरीसुद्धा माझ्याशी गाठ आहे असं म्हणत ऐश्वर्या इकडे आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांना वेगळं करण्यासाठीचा प्लॅन करत असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे ऋषिकेश तिला सांगत असतो, हे बघ ऐश्वर्या. ऐश्वर्या मात्र काही ऐकायला तयार नसते. तुम्ही दोघांनी एकमेकांच्या सोबत राहायचं नाही, बास ही गोष्ट फायनल आहे. त्यावरती मग आता ती सांगते, परत मला तुम्ही जर का जानकीच्या रूममध्ये दिसलात तर मला हे काही पटणार नाही, मला हे काही आवडणार सुद्धा नाहीये असं म्हणत ज्या वेळेला ती आता हे सगळं बोलते आणि ती सांगते, जानकी तुला सुद्धा लाज नाही आहे का की आता एका वेगळ्या बाईच्या नवऱ्यासोबत असं रूममध्ये राहतेस असं म्हणत ती दोघांनाही खूप काही बडबडते. आणि तुम्हाला दोघांना माहिती आहे ना, जर का तुम्ही दोघांनी मी जे काही बोलले ते ऐकलं नाही तर त्याची काय हे होईल ते तुम्हाला मी अशा पद्धतीने धडा शिकवेन ना. आणि जानकी तुझी आई तुझी आई तर या सगळ्यामध्ये तुला आता भेटणार सुद्धा नाही असं म्हणत ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आणि त्याच वेळेला मग आता इकडे आपल्याला दाखवलं जातं जानकीला ती आता मेहंदीसाठी खाली आणते आणि ती सांगायला लागते, चला ऋषिकेश खाली आता मेहंदीचा प्रोग्राम सुरू होतोय, आता तुम्हाला माझ्या नावाची मेहंदी काढायची आहे. आणि त्याचबरोबर जानकी तू सुद्धा इथे बसून काय करते आहेस, तू सुद्धा चल, कारण काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुला आता मेहंदी करायची आहे, कामं आहेत ना खाली, चल लवकर खाली असं म्हणत ती जानकीला खाली आणते. खाली आणल्यावर ती ऐश्वर्याच्या मैत्रिणी तिकडे टपून बसलेल्या असतात आणि ऐश्वर्याच्या मैत्रिणी तिला आता सांगत असतात, म्हणजे ऋषिकेशला सांगत असतात की काय चाललंय हे सगळं? म्हणजे जिजू तुम्ही हळद नाही का, तुम्ही आता मेहंदी नाही का काढली? मेहंदीचा दिवस आहे, तुमचा लग्नाचा दिवस आहे, तुम्ही असं तोंड पाडून का बसलायत? यावरती दुसरी मैत्रीण म्हणते, अगं कधी कधी काही लोकांना होतं ऑकवर्ड, राहू दे जिजू, चला मेहंदी काढायला चला, असं म्हणत ऋषिकेशला हाताला धरून मेहंदी काढण्यासाठी बसवत असतात. ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट, मला कोणत्याही प्रकारची मेहंदी वगैरे काही काढायची नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता आजी येते आणि आजी म्हणायला लागते, काय ऋषिकेश, अरे त्या मुलींची इतकी इच्छा आहे तर तुला मेहंदी काढायला नको का? असं कसं आलेल्या पाहुण्यांना तू आता नाराज करू शकतोस? काही झालं तरी सुद्धा आलेल्या पाहुण्यांना नाराज करायचं नसतं, चल लवकर, शास्त्रानुसार मेहंदी काढणं आवश्यक आहे, असं आता तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं म्हणत असताना त्याच वेळेला मग आता ऋषिकेशला हाताला धरून आजी त्या सगळ्या मुली मेहंदी काढण्यासाठी बसवतात. मेहंदी काढण्यासाठी बसवल्यावरती जानकीला ऐश्वर्या सांगते, चल जानकी मेहंदी काढ तिच्या हातावरती. आणि मग जानकीचा नाईलाज होतो, काय काय आणि कसं कसं ही मूर्ख ऐश्वर्या तिच्याकडून करून घेत असते हे मात्र काही कळत नसतं. बरं हे सगळं चालू असताना मग मात्र आता मेहंदी काढण्यासाठी जानकी ज्या वेळेला बसते त्याच वेळेला नानासाहेबांची धडाकेबाज एंट्री होते. जानकीला ती सांगत असते, हातावरती माझं नाव म्हणजे मा माझ्या हातावरती ऋषिकेशचं नाव काढ, असं म्हणत ती आपला हात पुढे करते आणि हातावरती ऋषिकेशचं नाव काढण्यासाठी सांगते. त्याच वेळेला आता ऋषिकेशचं नाव तिच्या हातावरती काढत असतानाच इकडे आता नानासाहेब येतात आणि थांबा, काय मूर्खपणा काय चाललाय हा? सगळेजण त्या दृष्टीने तिकडे वळून पाहायला लागतात. नानासाहेबांची एंट्री झालेली असते आणि नानासाहेब सांगतात, काय मूर्खपणा काय चाललाय, कुणाची हळद आहे ही सगळी? यावरती आता इकडे आजी सांगायला लागते, ऐश्वर्या आणि आता ऋषिकेशची. यावरती नानासाहेब म्हणतात, तुमच्या डोळ्यांची डोकी फिरलेत, कुणाची हळद साजरी करताय? जानकीचं ऋषिकेश सोबत ऑलरेडी लग्न लागलेलं आहे आणि तुम्ही तुम्ही त्यांची हळद साजरी करताय. लाज लज्जा शरम काही आहे की नाही तुम्हाला? आणि सुमित्रा तुझं काय? तू तर या घरातली मोठी बाई आहेस ना, करती सवरती बाई आहेस आणि तू सुद्धा या सगळ्या गोष्टीला कशी काय तयार झालीस? मला तर सुमित्रा तुझं काही कळतच नाहीये, तू कशी काय इतकी मूर्खपणा करायला लागलीस? आणि जानकी तू तुझं काय चाललंय? आपल्याच नवऱ्याचं दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देतेस, तुला लाज नाही वाटत? नानासाहेब खूप चिडलेले असतात. आणि ऋषिकेश तुझं काय? ती ऐश्वर्या नाचायला लागली म्हणून तुम्ही सुद्धा तिच्या तालावरती नाचताय, तू का ऐश्वर्यासोबत लग्न करतोयस? नानासाहेबांना हे काही गोष्टी उमगतच नसतात की घरच्या लोकांना वेड लागलंय का? ऋषिकेशचं लग्न झालेलं असताना सारंगला जाऊन महिना झालेला नाहीये आणि या दोघांचं लग्न. नाना म्हणतात, काय गं ऐश्वर्या, नवरा गेला म्हणून इतकी रडत होतीस आणि नाही झाला महिना तर लग्न करायला लागलीस, असं म्हणत नानासाहेब एकदम चिडतात आणि बास करा, ही सगळी थेरं बंद करा, मेहंदी लग्न कार्यक्रम या गोष्टी काहीही होणार नाहीयेत, आत्ताच्या आत्ता हे सगळं बंद झालं पाहिजे. नानासाहेबांनी फतवा काढल्यावरती आता सगळेजण गडबडतात आणि आता जानकी नानासाहेबांना काही सांगण्याचा प्रयत्न करत असते.
पण नानासाहेब काहीच ऐकत नसतात. जानकी, मी तुझं काही ऐकणार नाहीये. आणि त्यावरती मग आता लगेचच नानासाहेब चिडतात आणि जानकी म्हणते, ऐका ना. त्यावरती ऐश्वर्या विचार करते, हा थेरडा का कडमडला? हा थेरडा इकडे कडमडल्यामुळे माझा सगळा प्लॅन फ्लॉप झालाय. चांगली मेहंदी झाली असती, डायरेक्ट लग्न झालं असतं, पण नाही, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ह्या थेरड्याला आत्ताच यायला हवं होतं का? ते काही नाही आहे. मी ऋषिकेशला जोपर्यंत धमकी देऊन समजवत नाही आहे तोपर्यंत ऋषिकेशला समजणार नाही आणि जोपर्यंत ऋषिकेशला समजणार नाही हा थेरडा गप्प बसणार नाही, असं तिच्या डोक्यामध्ये विचार येतो. आणि त्यावरती जानकी म्हणते, नाना तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका. यावरती नाना म्हणतात, जानकी त्रास करून घेऊ नको. अगं हे काय चाललंय जानकी? जे काही समोर दृश्य चाललंय ते बघून कुणालाही त्रास होणं शक्य आहे आणि तू मला सांगतेस त्रास करून घेऊ नको. अगं मी तर तुला समंजस समजत होतो, तुला या सगळ्या घरामध्ये मी खूप समंजस समजत होतो, पण तू पण या सगळ्या नाटकामध्ये कशी काय सामील झालीस? असं म्हणत नानांना हा आश्चर्याचा धक्का असतो. जानकी सांगायला लागते, नाना थांबा, मी तुम्हाला आता इकडे सगळं खरं सांगते. यावरती मग नाना म्हणतात, मला काही ऐकायचं नाही, पहिली ही थेरं सगळी बंद करा आणि ही थेरं जोपर्यंत बंद करत नाहीये तोपर्यंत मी काही ऐकणार नाही, असं म्हणत चिडलेले नाना आता तो प्रोग्राम बंद करायला लावतात आणि फायनली चिडून आता मेहंदी रद्द होते. त्या माणसाच्या एंट्रीमुळे हळद रद्द झालेली असते, नानांच्या एंट्रीमुळे मेहंदी रद्द झालेली असते आणि त्यामुळे ऐश्वर्या पूर्णपणे गडबडते. एकही प्रोग्राम नीट होत नसतो, प्रत्येक वेळेला विघ्न, प्रत्येक वेळेला विघ्न. आणि नानांनी तर फतवा काढलेला असतो, हे लग्न माझ्या घरात होणार नाही म्हणजे नाही, बस करा ही सगळी थेरं. नानांच्या या फतव्यामुळे ऐश्वर्याला आता मात्र पूर्णपणे काहीच बोलता येत नसतं. सुमित्रा आणि आता जानकी आणि ऋषिकेश हे समजावून सांगतात, पण नानांनी सांगितल्यामुळे हा मेहंदीचा कार्यक्रम थांबतो. त्यानंतर चिडलेली ऐश्वर्या आता इकडे ऋषिकेशच्या रूममध्ये येते. ऋषिकेशच्या रूममध्ये आल्यावरती मी तुम्हाला सांगितलंय ना की जर का हे लग्न झालं नाही तर जानकीची आई, त्यावरती ऋषिकेश म्हणतो, बास कर तुझ्या धमक्या, नानांनी काय सांगितलं ऐकलं नाहीस का? त्यावरती मग ऐश्वर्या चिडते आणि तुमच्या त्या थेरड्या बापाला जाऊन आत्ताच्या आत्ता सांगा की हे लग्न नाही झालं तर काय होईल ते. ठीक आहे, आणि तुम्ही तुमच्या थेरड्या बापाला जर का सांगत नसाल ना तर मी आत्ताच्या आत्ता जानकीच्या आईचा जीव घ्यायला कमी नाही करणार. काय ऑप्शन आहे तुमच्याकडे? लवकरात लवकर काय करायचं ते करा, असं ऐश्वर्या ज्या वेळेला म्हणायला लागते त्यावेळेला ऋषिकेश विचार करतो, ही बाई काहीही करू शकते, जानकीच्या आईचा जीव जाऊ शकतो. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश जानकी हे दोघं जण नानांच्या इकडे येतात. नानांना समजवायला पाहिजे असं ऋषिकेश जानकीला म्हणतो आणि आत्ताच्या आत्ता नानांना समजवूया असं सांगायला लागतो. नाना रूममध्ये असतात, सुमित्रा आणि आजी ऑलरेडी तिकडे गेलेले असताना जानकी येते आणि नाना नाना ऐका ना असं म्हणायला लागते. आता आजी असल्या कारणाने नक्की काय सत्य आहे किंवा आईला शोधण्यासाठी ती हे सगळं करत आहे हे ती सांगू शकत नसली तरीसुद्धा नानांना मनवण्यामध्ये जानकी यशस्वी होणार का आणि हे लग्न होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.